आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजा ram, राजा ram, राजा ram, माझे सरकार, माझे सरकार.
सरकार नाही, सखा.
सखा, मित्र, मित्र. अजूनही तुम्ही हेही सांगितलं नाही की हे मुनिव्रत का धारण केलंय आपण? निषादराज, तुझे सरकार आपल्याच मुखातून सावत्राई कैकईच्या कर्तुतीची कहाणी नाही सांगणार.
आता आम्हाला तपस्वींसारखं आणि मुनींसारखं जीवन व्यतीत करायचं आहे. आम्ही गवत आणि पानांच्या बिछाण्यावर झोपू.
नाही निषादराज, आम्ही नाही झोपणार. आम्ही भैयांचे पहारेकरी आहोत. म्हणजे काय, आपण झोपणारच नाही? नाही, मातेने सांगितलं होतं, भैया झोपले तर पहारा करावा.
निषादराज, तू आमचा मित्र आहेस ना? एका मित्राचा धर्म आहे की तो आपल्या मित्राची अशी सहाय्यता करेल की त्याला कर्तव्याच्या मार्गावर चालण्यासाठी आधार मिळेल. तू तुझ्या प्रेमाला आमच्या कर्तव्य मार्गातील अडसर बनवू इच्छितोयस? हे उचित नाही मित्रा. आर्य सुमंत, हा रथ इथं का थांबवला?
कुमार, इथे आपल्या कौशल राज्याची सीमा संपते.
भ्राता लक्ष्मण,
आता इथून आपण आपली मातृभूमी सोडून जात आहात.
भ्राता लक्ष्मण, देवी सीते, आपल्या देशाची सीमा पार करण्याआधी या आपण आपल्या जननी जन्मभूमीचा निरोप घेऊ. मातृभूमीच्या मातीला आमचा शतशः प्रणाम. हे इक्ष्वाकू वंशाची जन्मभूमी, पृथ्वीवरील सर्वात पवित्र ठिकाण. हा ram आज तुझ्या पदराच्या छायेतून दूर जात आहे, पण मी मात्र जिथं राहीन माझं हृदय तुझ्या पावन मातीतच गुरफटलेलं असेल. माते, मी तुझी थोडीशी माती घेऊन जात आहे, म्हणजे रोज कपाळावर याचा टिळा लावू शकेन आणि या रूपात मातृभूमीची मी रोज वंदना करू शकेन.
इथून निषाद राजगोहची सीमा सिंगवीपूर आरंभ होते.
निषाद राजगोह आमचे मित्र.
हो हो राजाजी, आम्ही नीट पाहिलंय. अयोध्या नरेशाची सूर्य पताका आहे रथावरती आणि त्या रथावरती बसले आहेत दोन धनुष्यधारी तरुण आणि सोबत एक स्त्री आहे रथावर.
रथावर सूर्य पताका आहे आणि सेना नाही आहे बरोबर?
नाहीये राजा, आम्ही नीट पाहिलंय, पाठलागही केलाय त्यांचा. रथ शिंगवेपुरापर्यंत आला आहे. तो गंगेच्या किनारी वटवृक्षाखाली उभा आहे.
दोन धनुर्धारी तरुण आणि रथावर कोण असतील रे?
राजा, सारथी त्यांना कधी कुमार म्हणतात तर कधी कधी श्रीरामही म्हणतात.
काय म्हणालास? श्रीराम, अयोध्येचे राजकुमार? अरे मूर्खा, असं का नाही सांगत की श्रीराम आलेत? आमचे मित्र, आमचे गुरु आश्रमातील सखा, आमचे सरकार आमच्या गावात आलेत. आमचं अहोभाग्य.
तुम्ही तर नेहमी हेच म्हणत आलात की त्यांनी आम्हाला वचन दिलंय की एक दिवशी तुझ्या गावी नक्की येईन.
अगं वचन तर दिलं होतं, पण राजा खरोखरच एका खेडवळ मित्राच्या गावी आलेत यावर विश्वास तर तेव्हाच बसेल जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी त्यांचं दर्शन होईल. अरे उभा राहून बघत काय बसलायस? जा, जाऊन सगळ्या वस्तीला खबर दे. सांग की आपल्या सर्वांना राजा रामांचं स्वागत करायला जायचं आहे.
आज रात्री इथंच गंगा तीरी या वृक्षाखाली विश्रांती घेऊया. उद्या पहाटे गंगा पार.
जाण्याची तयारी करूया.
जशी आज्ञा. यावं भैया, बसावं. आपण म्हणत असाल तर आपले मित्र निषादराज गोहला आपल्या आगमनाची सूचना देऊ?
नाही आर्य, त्यांना का व्यर्थ कष्ट द्यायचे? पहाटे सूर्योदय झाला की आपल्याला निघायचंच आहे.
बंधू जन हो, आज खूप भाग्याचा दिवस आहे. आज आमचे स्वामी आले आहेत. आमचे प्रभू अयोध्येचे राजकुमार श्री राम आले आहेत आपल्या लोकांच्या गावामध्ये. आपापल्या भेटी घेऊन चला आमच्या बरोबर. तसं त्यांच्या स्वागतासाठी उपहारांची काही आवश्यकता नाही आहे. आमचे स्वामी तर केवळ प्रेमाचे भुकेले आहेत. चला सर्वांनी आमच्या बरोबर चला. राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, माझे सरकार, माझे सरकार.
सरकार नाही, सखा.
सखा, मित्र, मित्र. प्रभू, शेवटी आपण आलातच ना आमच्या गावामध्ये. आमचे गावकरी आपल्या दर्शनासाठी येत आहेत. आपण विराजमान व्हावं, यावं प्रभू, विराजमान व्हावं, विराजमान व्हावं. राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा.
मित्रा, तुला भेटून आज खूप प्रसन्न वाटत आहे. ही सौभाग्याची गोष्ट आहे की आज मी तुला आपल्या बंधुबांधवांबरोबर स्वस्थ आणि आनंदी पाहतो आहे. सांग मित्रा, तुझ्या राज्यामध्ये, तुझ्या परिवारामध्ये तथा तुझ्या वनामध्ये सर्व काही कुशल आहे ना?
सगळी आपली कृपा आहे महाराज.
तू प्रेमानं या ज्या सर्व भेटी मला दिल्या आहेत त्यांचा मी स्वीकार करतोय, परंतु दुसऱ्यानं दिलेली कोणतीही वस्तू मी ग्रहण करू शकत नाही, स्वतःसाठी वापरू शकत नाही. आता मला तपस्व्याप्रमाणे धर्मात स्थिर राहून वनामध्ये राहायचं आहे.
वनामध्ये निवास करणार काय? पण का? हे सगळं मला काही समजत नाहीये सरकार. अजूनही तुम्ही हेही सांगितलं नाही की हे मुनिव्रत का धारण केलंय आपण? सरकार, हा काय वेश करून आलात? हे काय अनोखं रूप धारण करून आला आहात प्रभू? राजकुमाराचे मुनिकुमार झालात. आणि हे लक्ष्मण भाऊ पण आणि या या
या जनकनंदिनी देवी सीता तुझी वहिनी.
वहिनी नाही, वहिनी म्हणण्याची लायकी या दासाची नाही. ही देवी अयोध्याची राजराणी, ही तर आमची माई सीतामाई आहे. बस हेच मानून मग्न राहू आम्ही. माई, आपले चरण स्पर्श करू द्या आम्हाला.
नाही नाही, आमच्यासाठी जसे लक्ष्मण भाऊ तसेच तुम्ही.
धन्य तुझी, औक्षवंत हो राजराणी सीते. तुझे आयुष्य वाढो, सौभाग्यवती हो.
अजूनपर्यंत हे नाही सांगितलं सरकार की हा कोणता वेश धारण करून अयोध्येहून आला आहात. निषादराज, तुझे सरकार आपल्याच मुखातून सावत्राई कैकईच्या कर्तुतीची कहाणी नाही सांगणार.
आर्य सुमंत,
जी गोष्ट संपूर्ण जगाला माहीत आहे ती गोष्ट आपल्या मित्रापासून लपवणार भैया? मी देखील खूप दुःख पाहिले सरकार. आपल्या मुलाला राज्य देण्यासाठी सावत्र मुलाला वनवास दिला, हेच ना सरकार?
निषादराज, तू तर आमचा मित्र आहेस. आमच्या मातेचा अपमान नको करूस.
रागावू नका सरकार, आमची एवढी हिंमत कुठे. बस आज आमचा पाहुणचार कबूल करा, यातच आमचा मान वाढेल. आपण यावं लक्ष्मण भाऊ आणि सीतामाईला घेऊन सिंगवीरपूर नगरीला पवित्र करा महाराज.
नाही निषादराज, आम्ही वनवासाचं व्रत घेतलं आहे, त्यामुळं नगरात प्रवेश करणं आमच्यासाठी वर्जित आहे. आता आम्हाला तपस्वींसारखं आणि मुनींसारखं जीवन व्यतीत करायचं आहे. आम्ही गवत आणि पानांच्या बिछाण्यावर झोपू.
जशी सरकारांची इच्छा. गंगातीरीच प्रभूंची सेवा करून आम्ही जीवन धन्य करू. सरकार, आपल्या आज्ञेच्या अनुसार बिछाना तयार आहे, चलावं.
ये सीते,
सरकार, एक विनंती आहे आमची, जर आपण ऐकलीत तर.
एवढा संकोच का? सांग जे सांगायचं आहे.
स्वीकार करावा, तिला नाकारू नका. अयोध्येसारखं चक्रवर्ती राज्य तर नाही, पण निषादचं हे छोटंसं सिंगवीरपूर राज्य आपल्या चरणाशी समर्पित आहे. गंगा आईची शपथ घेऊन सांगतो, सगळं राज्य आपलं आहे. आजपासून आपण आमचे राजा आणि आम्ही आपली प्रजा. मित्र म्हणवता तर ही याचना नाकारू नका सरकार.
मित्रा, तुझ्या स्नेहानं, तुझ्या सत्कारानं आणि तुझ्या समर्पणानं आम्ही भावनाविवश झालो आहोत. आम्हाला तुझ्या मैत्रीचा सदैव अभिमान वाटेल.
सरकारांनी माझं म्हणणं ऐकलं.
नाही मित्रा, आम्ही तुझ्या सत्काराचा स्वीकार करतोय, परंतु त्याला ग्रहण करू शकत नाही.
राज्य तर आम्हाला अयोध्येचंही देत होते पिताश्री.
काय म्हणताय सरकार? त्यांनी तर आपल्याला राज्याबाहेर काढलाय.
त्यांनी नाही काढलं, आम्ही स्वतः निघून आलोय त्यांचं वचन पाळण्याकरता. हाच आमचा धर्म आहे निषादराज, तो पाळण्यासाठी आमची सहाय्यता करा.
हो प्रभू, आपल्या संकल्पासमोर तर ब्रह्मदेवही हार मानतील. आम्ही तर आहोतच तुच्छ. आमच्या भाग्यात आपली सेवा नसेल.
जा, आता जाऊन झोप जा. लक्ष्मण, जा आता, तूही विश्रांती घे. आर्य सुमंतांच्या झोपण्याचाही प्रबंध कर.
सरकार, आपण चिंता करू नये, सगळा प्रबंध झाला आहे. आपण आराम करावा. चला लक्ष्मण भाऊ, या.
सीते, तूही झोप. वनात तर असेच बिछाने मिळणार.
या लक्ष्मण भाऊ, आपल्यासाठीही बिछाना तयार आहे आणि आर्य सुमंत्रांसाठीही व्यवस्था केली गेली आहे. नाही निषादराज, आम्ही नाही झोपणार. आम्ही भैयांचे पहारेकरी आहोत. म्हणजे काय, आपण झोपणारच नाही? नाही, मातेने सांगितलं होतं, भैया झोपले तर पहारा करावा. धन्य आहात, धन्य आहात लक्ष्मण भाऊ. भावा भावातील प्रेमाची अशी उपमा संसारात दुसरी कोणतीही होऊ नाही शकत. धन्य आहात तुम्ही, आणि धन्य आहे तुमची माता, जिने तुमच्यासारख्या कर्मवीर पुत्राला जन्म दिला. आमची तर दुःखाने आज छाती फाटते आहे की चक्रवर्ती राजाचे पुत्र आज वाळलेल्या गवताच्या बिछाण्यावर झोपले. महाराज जनकांची कन्या आणि महाराज दशरथांची पुत्रवधू, जिचा रामासारखा नवरा आहे आणि आपल्यासारखा दीर आहे, तिलाही बिचारीला पानांवर झोपावं लागलं आहे. काय रे विधात्या, भाग्य यांचंही विपरीत होऊ शकत असेल तर आमच्यासारख्या मनुष्याची काय अवस्था होईल? काय ग कैकई, तू हे काय करून बसलीस? मित्रा, कुणाला दोष देऊन भाग्यातील रेषा नाही बदलत. मनुष्य आपल्याच कर्माचं फळ भोगतो. या संसारात तोच सुखी आहे जो जीवनाला स्वप्नाप्रमाणे समजेल. असल्या गोष्टी आम्हाला नाही समजत सरकार. आम्ही तर केवळ एवढंच जाणतो की ज्यांनी आमच्या मित्राला दुःख दिलेलं आहे आम्ही त्याला नाही क्षमा करू शकत, कधी क्षमा नाही करू शकत.
अरे चला लवकर लवकर चला. सरकार, सरकार, प्रणाम प्रभू.
या निषादराज, तुम्ही योग्य वेळी आलात.
प्रभू, हे काय झालं? या केसांना काय केलं प्रभू?
मित्रा, जर वनातच राहायचं आहे तर पूर्णपणे मुनिवेश धारण केला पाहिजे. आता इथून आम्ही गंगा पार करून पुढं वनात पायीच जाऊ.
पुढं जाणं गरजेचं आहे का प्रभू? हाही वनप्रदेशच आहे. प्रभू, एकदा निषादच्या विनंतीचा विचार तर करा. हे राज्य आपलं आहे, हा दास आपला आहे. 14 वर्ष या प्रदेशात राज्य करा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. आमचं जीवन धन्य होईल प्रभू.
निषादराज, तू आमचा मित्र आहेस ना? एका मित्राचा धर्म आहे की तो आपल्या मित्राची अशी सहाय्यता करेल की त्याला कर्तव्याच्या मार्गावर चालण्यासाठी आधार मिळेल. तू तुझ्या प्रेमाला आमच्या कर्तव्य मार्गातील अडसर बनवू इच्छितोयस? हे उचित नाही मित्रा. आपल्या भावनेचा आवेग आवर आणि आम्हाला पुढे जाण्याची अनुमती दे. कर्तव्य भावनेपेक्षा श्रेष्ठ असतं.
या मोठ्या मोठ्या गोष्टी आपणच जाणू सरकार. आम्हाला तर केवळ एवढंच कळतं की प्रेमाहून श्रेष्ठ काही नसतं आणि प्रेमाहून अधिक महत्वाचं पण काही नसतं. आमचा तर केवळ प्रेमच आहे, जर स्वीकार केला तर.
तर तुला आमच्या त्याच प्रेमाची शपथ आहे मित्रा. आम्हाला आमच्या मार्गावर पुढे जाऊ द्या.
आम्हाला प्रेमाची शपथ घालताय तर पुढे मी काय बोलू सरकार? जशी आपली आज्ञा.
तर मग एखाद्या नावाड्याला सांगून एका नावेचा प्रबंध कर, आम्हाला गंगापार पोहोचव. तुझी खूप कृपा होईल मित्रा.
नाही नाही प्रभू, स्वामीने सेवकासमोर हात जोडले तर सेवकाला पाप लागतं. आम्ही आपल्या प्रत्येक आज्ञेचं पालन करू. आपण निश्चिंत असावं. नावेचा प्रबंध होईल. मी आताच जातो.